तर मित्रांनो, मी आज आलोय Harnai बंदर, म्हणजे आमच्या गावातला पाजपंढरी येथे. आता इथली मासेमारी कसे होते बघूया आज. आणि आज सगळे मासेमारी करून बांधव आलेच आहेत आणि त्यांच्याकडून आपण माहिती घेऊ थोडीशी की ते भिलजीचा रेट काय आहे, कारण का मागच्या टायमाला आपण व्हिडिओ टाकली काहीतरी आपल्या गावातला रेट होता दहा पंध पंधरा ते वीस रुपये किलो होता आणि इकडे जरा जास्त असते असं ऐकलं आहे, म्हणून इकडची एक व्हिडिओ करायचा विचार केला आहे. तर बघूया आपण इथली माहिती घेऊया. आणि इथे मेहनत पण तेवढीच आहे हो. फार समुद्रात सकाळी तीन वाजता गेलेत आहेत आणि ते अजून आलेच नाही. तीन वाजले कसे आत्ता ते इकडे आलेत आहेत आणि त्याच्यानंतर त्यांचा जे भिलजा हलवायचे असतात ते सर्व काम चालू आहे प्रोसेस. आणि बघा हे दाखवतो बघा इकडे जे आहे ना, आणि बघा ही जी बारकस आहेत ना म्हणजे बोटी, सर्वजण आलेत आहेत सकाळी तीन वा पहाटे तीन वाजता गेलेत आहेत, तेव्हापासून ते इकडे आलेत आहेत आता. आणि त्यांना म्हावरा बघूया काय आहे ते. आपल्या दादाची होडी पण आली आहे आणि तुम्हाला दाखवतो की दादाची होडी आणि माझ्या होडीत सेम आहे, त्यांचा कलर आहे ना सेम आहे, दाखवतो तुम्हाला मी. बघा इथली मेहनत बघा, खास मेहनत आहे. आणि आपला दादा भास्कर दादा यांची मेहनत.
हे कामच आहे नाही, पैसे भेटतात जमलेत.
काय मावरा आहे,
काय ना संपला आज.
संपला? कोणलाच नाही, थोडा थोडा आहे ना
कोणालाच नाही काय. थोडं कालवना पुरते आहे.
बस.
बस.
लास्ट दिवस का सुरुवात?
वातावरण पण थोडं आता खराब झालंय.
हम्म. यांची मेहनत बघा, यांची मेहनत बघा.
परत व्हिडिओ
काय वातावरण कसं आजचा बाहेरचा
आजचं थोडं नेहमीपेक्षा जरा वातावरण पण खराब आहे आणि मच्छी पण कमी झालेली आहे आता.
खराब आहे, म्हणजे मच्छी पण कमी आहे का? हे बघा यांची मेहनत बघा.
काय ग्रीस लावतो ना, ऑइल लावतो.
ऑइल लावतात सगळी, तरवा न्यायला लागतात सगळे त्यांना पटापट पटापट. चालते पण व्यवस्थित आहे. बघा काय मावरा नाही, थोडासाच आहे बोलतोय, लागलाय बघ कसा तो. म्हणजे बघा बघी, तेच बघी काय आहे दाखव,
हे बघ सोन्याचा इटाला, हे बघ.
सोन्याचा साईड आलाय.
सोन्या सोना.
हे
काय राजा बरा वरचा का म्हणतो.
बघा यांची मेहनत बघा आता.
तुम्ही जी इथं मेहनत केलाय नाही, तुम्ही रात्रात बसून मेहनत केली.
त्या साईडला एक दहा माणसं आहेत, आता लागते चालते.
आपली होडी पण आली ना. चला तर आपण तिकडे जाऊया, भिलजा कशा आला तर ते बघूया. आणि मावरा कमी आहे आज जाम. आपली होडी पण बघूया, ती आपली होडी तिकडे आहे. झाली फाटली ते शिवतोय बघा.
मोबाईल घेतलास काय राजावाला?
नाही इकडे बघ रे, काय मावरा काय आज किती आहेत? मेजी बरं म्हणजे काजावरच आहेत आज. बघा आपला फायबर आई पद्मावती ही मोहन दादा. एवढं सावकाश का मग? धनलक्ष्मी
घरा गेला का नाही का इकडे आला?
पातळ पातळ आहे ना, थोडासा आहे. बघू आज काय रेट लागेल तर समजेल थोड्या वेळातच. अजून लाईट काम आहे ना. हे भिलजे उडव रे, भिलजे उडव.
शाबास.
शाबास बेटा. सकाळी पहाटे तीन वाजता गेले आहेत आणि आत्ता चहाचा वेळ आलाय, साडेआठ वाजले असतील. या चहा प्यायला. तर आता मी बघतोय थोडा थोडा बिलिंग जातो, लिलावात नेलाय आईने. बघूया काय जातोय भावाने. ऑप्शन हिला पण सिक्स पॉईंटची मशीन आहे. सिक्स पॉईंट बघ फास्टर बघ भाई, गेला लवकर रे. हिला कितीची मशीन आहे? हिला एकचं मशीन आहे.
सतराशे रुपये मला, सतराशे.
अठराशे पन्नास. इथे तसं तर आम्ही आता त्या बंदरातून ह्या बंदरात आलोय, हरणाईच्या मेन मार्केटला आलोय. बघा हा हरणाईचा मेन मार्केट आणि मी ही गाडी घेऊन आलोय. माझ्या पाठीमागं आहे तो सुवर्णदुर्ग आणि इकडे जी जेटी बनते आहे इथे जेटी बनते आणि आपण इथे जायचं आहे, इकडे जायचं आपल्याला. तर बघूया आपण इकडे जाऊन इथे पण पिझ्झा काय आहे, मार्केट पण बघू छोटासा. बऱ्याच दिवसांनी, म्हणजे हा सगळ्यात मोठा मार्केट आहे हरणाईचा, पण सध्या तरी बोटी सगळे वरती काढले आहेत, कारण का वादळ आला त्याच्यामुळे सगळे बोटी वरती काढलेले आहेत. जवळपास काहीतरी दहा एक बोटी आहेत आता फक्त पाण्यातला इथे. बघा हे बोटे ते दहा एक बोटे आहेत. आणि आता मार्केट जास्त नसेल, थोडा असं असेल तर बघू आपण, दाखवतो तुम्हाला पण हरणाईचा फिश मार्केट पण. चला तर हा बघा, हा हरणाईचा फिश मार्केट आहे, दाखवतो तुम्हाला आतमध्ये जाऊन. सध्या तरी तिथे आहेत आणि इथे भिलजेवाले सुद्धा आहेत, त्यांना पण बघू आपण. ते आहे ना आपलं, आपण ह्याच होडीतला गेलो होतो किल्लेत सुवर्णदुर्गातला. बघूया भाऊ जे आहे जयेश असेल काय माहित नाही. ह्या भिलजेची साईज बघा किती मोठी आहे ते.
बोटाचा माप बोटाचा माप ठेवायचा. हा थांब, म्हणजे काय माहिती आहे, एवढी मोठी आहे.
हे बघा ना, एवढी मोठी, म्हणजे एका बोटापेक्षा पण काही मोठी आहे.
हम्म.
हे बघा, ह्याची सगळी जाडीच आहे, ही पण जाडीच आहे.
थांब ते.
मावरा कमी आहे आज. खंडोबा आता काय नाही पिल्ले आज, का आज रेट बीट समजलं नाही? बरोबर खोल. अजय युट्यूबर युट्यूबर. आणि हा आहे हरणाईचा फिश मार्केट. सध्या तरी स संपलाय, मेचा एंडिंग आहे, ज्याच्यामुळे सर्व मार्केट बंद आहे. आणि हा एक छोटासा मार्केट चालू आहे, अजून मोठा मार्केट आहे पण.
उद्यापासून मच्छीमारी बंद.
आणि मासे बघा किती स्टोअर केलेले आहेत ते. मित्रांनो आम्ही आता Harnai बंदर पण फिरलो, त्या साईडचं पण बघितलं कसं भिलजी विलजी हलवतात ते वगैरे. आणि तिकडे काहीतरी जाली होती, ती एक पंधरा वीस किलोची असेल, दोन हजार पाऊस जाईल ती. आणि आता इकडे पण भिलजे आहेत, तुम्ही साईज बघितलं तुम्ही कसले जाडे इथले भिलजेचे. काही बावीसशे आहेत, कोण वीसशे एकवीसशे वापरतात, पण जास्त करून एकवीसशेच असतात इकडे पण. पण इथे पण आता कालचा बोलत की दोनशे पाच रुपये किलो ह्या बंदरातून दिलात, म्हणजे Harnai बंदरमधनं. आणि त्या साईडच्या बंदरातनं काहीतरी दीडशे रुपये किलो, म्हणजे इच्छा इथे जर डिफरन्स बघा किती आहे, तर पन्नास रुपये डिफरन्स केलं त्यांचे. आणि जर आम्ही आज चाललोय, आता आम्ही ब्लॉगचा एंड करतोय, ते म्हणजे पत्तीवर, म्हणजे हरणाईचा किल्ला इथं आहे तो सुवर्णदुर्ग. आणि मी आहे जेटीच्या साईडला, इथे आपलं जेटीचं काम चालू आहे इकडे. आणि इथेच मी ब्लॉग करतोय समाप्त. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.